तोंडलं.
251 रुपये, 255, 300 रुपये, 311, 21 रुपये, 351 रुपये करा, 351 रुपये.
351 रुपये झालं तोंडलं, म्हणजे 35 रुपये किलो.
कर दिले 351 रुपये.
मिरची, काळी मिरची.
ए 200 रुपये, 251 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. 300 नको. हे चल पुणे करे हे माणसं 2 रुपये मागे 251 रुपये माणसं 251. हे दे ना 5 रुपये 251, 251 रुपये, 255, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये,
फरशी. 300 रुपये झाली फरशी. आता काय हो?
300 रुपये कर.
भेंडी भेंडी भेंडी.
ए बांगर बोल ना. हे पच्ची हे बी करू का?
200 रुपये झाली भेंडी.
300 रुपये, 2551, 2600, 2700,
2600, 2700, 11, 2800,
लसूण.
2800,
2900,
3001, 3051, 3200.
3001, 3100.
देऊ का 3200 आता? 51, 3251, 3251.
ए मारला काय?
अरे लसूण तुम्ही
वांगी बदला.
40 रुपये, 50 रुपये करे, 50 रुपये.
एलके. सावकाश जावा, सावकाश जावा.
200 रुपये. ए चला रे.
मांडा 201.
200 रुपये, 251 रुपये, 300 रुपये.
आलं.
ए 300 रुपये कर स्वामी, 300 रुपये,
300 रुपये, 30 रुपये किलो खपलं.
100, 110 रुपये, 151 रुपये एसटी कर, 151 रुपये एसटी लिहिली बरं का?
भेंडी 151 रुपये झाली.
आली.
200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, हे 201 रुपये एसटी कर.
मिरचीची पावती नाही टाकली.
चल 201 रुपये एसटी.
भेंडी 201 रुपये झाली.
हे मांडा पटापट चल.
थांबा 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 थांबा.
आले
आकुडी चवळी.
251 रुपये, 255, 300 रुपये, 301 रुपये, 301 रुपये, 301 रुपये, 311 रुपये.
जाऊ दे, दोन एक चहा दे. काय?
ए 311 रुपये. एक एल के करा आणि एक याला करे.
311 रुपये झाले बीट.
हो, चहा दे त्या, चहा दे.
बांगरला एक एक कर.
आकुडी चवळी 351 रुपये बीट झाले.
40, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये तीन वार, 100, 150, 200 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 70, 80, 300 रुपये, 300 रुपये हे मार्का.
लांबडी चवळी.
100 150 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 40 50 रुपये तीन वार.
फरशी.
भेंडी 100 रुपये, 110 20 रुपये, 30 40 50 रुपये, 150 60 रुपये, 160 70 रुपये, 170 80 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये तीन वार.
350 रुपये झाली. बदला भेंडी.
हे बदला वांगी फार खपत नाही ते.
वांगीवाला 10 15 20 रुपये, 20 रुपये, 100 125 रुपये, 60 70 200 रुपये, 10 20 30 40 50
बदला वांगी. आकोडी चवळी.
कॅरी बॅग लागत आहे बरं का.
रुपये, 250 रुपये, 250 रुपये तीन वार. चला 50 60 100 रुपये, 125 150 200 रुपये, 200 रुपये यम मार्का.
माल थोडा हलका होता.
10 20 30 40 50 100 रुपये यम मार्का.
भेंडी.
50 60 70 रुपये, 80 90 100 रुपये, 110 20 रुपये, 30 40 50 रुपये, 151 रुपये, 151 रुपये ये मार्का. 100 150 200 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 260 रुपये तीन वार.
मिरची.
10 20 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये तीन वार मार यम मार्का.
बदला चवळी. बदला चवळी 30 रुपये झाली.
100 150 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 10 15 20 रुपये, 30 40 50 रुपये, 350 रुपये पूजा कंपनी. 10 20 30 40 50 रुपये, 60 70 80 90 100 रुपये, 110 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 140 रुपये ये मार्का.
भेंडी.
100 125 रुपये, 200 250 300 रुपये, 350 400 रुपये, 400 रुपये SR मार्का.
11.
100 150 200 रुपये, 251
251 रुपये, 11 रुपये,
आकोडी चवळी
11 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 51 रुपये तीन वार.
25 रुपये.
चला 10 20 30 40 50 रुपये, 60
351 रुपये झाली.
दोन करा, दोन करा,
70 80 रुपये, 80 90 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये तीन वार.
सफेद काकडी
दोन कर.
100 रुपये झाली सफेद काकडी.
मंदळ आलेले दाखव.
ए कृष्णाला सांग, माय नादी नको लागू.
चला 100 125 रुपये, 200 300 400 रुपये, 450 500 रुपये, 500 रुपये तीन वार.
भेंडी आपलं सॉरी गावार.
50 60 70 रुपये, 80 90 100 रुपये, 110 20 रुपये, 30 40 50 रुपये, 210 20 30 40 50 रुपये, 300 रुपये तीन वार.
इकडे बोललो ना. चवळी.
चला 100 200 200 रुपये, 300 400 500 रुपये, 651 700 रुपये, 700 रुपये तीन वार.
51. काय
100 150 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये,
फरशी.
10 खरे एवढी.
310 रुपये, 310 रुपये तीन वार. 10 20 30 40 50 रुपये, 60 70 80 90 100 रुपये, 110 20 30 40 50 रुपये, 60 70 80 90 200 रुपये, 10 15 20 30 40 50 रुपये, 250 रुपये, 250 रुपये मांडे हे मार्का.
लांबडी चवळी.
10 20 30 40 50 रुपये, 50 51 60 रुपये, 60 रुपये तीन वार मांडे यांना.
बदला.
चला 50 60 70 रुपये, 100 200 200 रुपये, 250 300 रुपये,
अरे इडलिंबू कापून बघ ना लगेच अंदाजे.
इडलिंबू.
इडलिंबू आहे ती.
चला 300 रुपये, 350 400 रुपये, 450 60 रुपये, 460 70 रुपये, 470 SR मार्का.
ए ओढ नको.
कारलं
बदलाय चालू रे.
हा मिक्स
100 150 200 रुपये, 250 60 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार.
10 रुपये मान.
थोडं मिक्स होतं, 300 रुपये झालं कारलं.
40 50 रुपये, 100 125 रुपये, 160 70 रुपये, 200 रुपये तीन वार.
दुधी आपलं आहे का? 300 रुपये.
10 20 10 बदला पाहिजे का?
100 150 200 रुपये, 250 60 रुपये, 70, 80, 90, 300 रुपये, 300 रुपये एम मार्का रुपये, 240 रुपये,
फरशी.
ही झाली
250 रुपये एम.
आकुडी चवळी 250 रुपये झाली.
250 झाली. अहो, तू तिकडे दे ना.
100, 150, 200 रुपये, 250, 60 रुपये, 260, 70 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, 280 रुपये मार्का.
लांबडी चवळी, सॉरी, आकुडी चवळी.